इगतपुरी तालुक्यातील वासळी येथे होणाऱ्या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या स्मारक संदर्भात शनिवार दिनांक तीस डिसेंबर रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीसाठी आमदार नरहरी झिरवळ, खासदार हेमंत गोडसे, आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार राजेश पाटील, आमदार माणिकराव कोकाटे तसेच परिसरातील सर्व पक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सर्व आमदारांचे बोलणे सुरू होते. त्यात आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचे बोलणे सुरू होते. त्यावेळी मायदरा सोनोशीचे सरपंच पुष्पा बांबळे यांचे पती साहेबराव बांबळे यांनी आमदार किरण लहामटे यांना तुम्ही देवगाव येथे राघोजी भांगरे यांच्या जन्मस्थळी कुठेतरी कमी पडले असे बोलले. त्यावेळी आमदार किरण लहामटे हे चिडले व आमदार किरण लहामटे व साहेबराव बांबळे यांच्यात बाचाबाची सुरू झाली. त्यावेळी जमलेले कार्यकर्त्यांनी मध्यस्थी करून दोघांना शांत केले व पुढील कार्यक्रम सुरू करण्यात आला. एस एन न्यूजसाठी शहाबाज शेख.
विधानसभेत लढणारा. हे कमी सांगू नको. तिथे जी जागा आहे, तुमच्या माहितीसाठी, तुझ्या आधी तिथे जाऊन बघ काय काम चालू आहे. तिथं काय काम चालू आहे ते जाऊन बघा. तुम्ही सिन्नर साहेब कमी पडला, दुनिया कमी, हे सांगू नको, सांगू नको. हे कमी पडला हे सांगू नको तू.
आमचं दोन्ही साधं आमचं पण एवढं.
ऐका, सांगू नका, हे कमी पडला सांगू नको.
अरे,
अरे, तुम्ही आतापर्यंत तेच केलं.
एक मिनिट. पहिला प्रस्ताव हा पहिला प्रस्ताव हा देवगावला दिला होता. देवगावच्या फॉरेस्ट, देवगावची जागा ज्या.
जागा.